अक्षय्य तृतीया दोन हजार पंचवीस पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरात अकरा हजार आंब्यांची महावेदी. झेंडूच्या फुलांनी सजवलेले मंदिर आणि आंब्यांनी सजवलेले गणपतीचे सुंदर रूप भाविकांनी त्यांच्या मोबाईल फोनमध्ये कैद केले. साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक असलेल्या अक्षय्य तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर बुधवारी पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरात आंब्याची सजावट करण्यात आली. आंबाप्रेमी देसाई बंधूंनी गणपतीला अकरा हजार आंब्यांचा प्रसाद अर्पण केला. अक्षय्य तृतीया आणि आंबा महोत्सव निमित्त बाप्पाचे मंदिर आकर्षक फुलांनी सजवण्यात आले होते. आंबा महोत्सवानिमित्त बाप्पांना आंब्याच्या रसाने अभिषेक करण्यात आला. दर्शनासाठी भाविकांची गर्दी जमली होती. सकाळी मंदिरात गायिका वेदश्री खाडिलकर ओक आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी स्वराभिषेकम सादर केले. ट्रस्टचे कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी म्हणाले की, हे सजावटीचे आंबे वंचित समुदायातील मुलांना, वृद्धाश्रमात राहणारे ज्येष्ठ नागरिक आणि ससून रुग्णालयातील रुग्णांना प्रसाद म्हणून दिले जातील. पौराणिक ग्रंथांनुसार भगवान विष्णूचा सहावा अवतार परशुराम यांचा जन्म अक्षय तृतीयेच्या दिवशी झाला होता आणि देवी गंगा देखील याच दिवशी पृथ्वीवर अवतरली होती.